पुढच्या बातमीकडे वळूया. ढाब्यावरून जेवण करून परतताना भीषण अपघात झालाय. संभाजीनगरचे तिघे ठार झाले, 2 जण गंभीर जखमी झालेले आहेत. ढाब्यावरून जेवण करून छत्रपती संभाजीनगरकडे परत जात असताना भरधाव कार रस्त्यावरती पुलाच्या दुभाजकाला धडकल्यानं हा अपघात झाला आणि या अपघातामध्ये 3 जण जागीच ठार झाले तर 2 जण गंभीर जखमी झालेत. हा अपघात एवढा भीषण होता की यामध्ये 4 चाकी वाहनाचा अक्षरशः चोराडा झाला. ही घटना छत्रपती संभाजीनगर जळगाव राष्ट्रीय महामार्गानं बिल्डा फाट्याजवळ मंगळवारी रात्री हा अपघात झालाय. जखमींवरती छत्रपती संभाजीनगरच्या घाटी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. ढाब्यावरून जेवण करून परत जात असताना हा भीषण अपघात झाला, ज्याच्यामध्ये 3 जणांचा मृत्यू झालेला आहे. दोघे मात्र गंभीर जखमी आहेत. त्यांच्यावर जवळच्या रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. संभाजीनगरमधली ही घटना आहे. ढाब्यावरून जेवण करून परतत असताना भीषण अपघात झालाय.